मोदींच्या मनासारखं झाले नाही तर ते सत्तेचा गैरवापर करतात, शरद पवारांची बारामतीमधून टीका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणी स्थापन केला? या पक्षाची निर्मिती कोणी केली? राष्ट्रवादी पक्ष आम्ही सर्वत्र पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आज जी काही धोरणं सांगितली जातात ती समाजाच्या हिताची नाहीत. भाजपसोबत कुठल्याही परिस्थितीत जायचं नाही हा निर्णय आम्ही घेतलेला आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. शरद पवार हे आज बारामती दुष्काळी भागाचा दौरा करत आहेत. बारामती तालुक्यातील सुपा येथे शरद पवारांनी कार्यकर्ता मेळाव्याला हजेरी लावली आहे. या मेळाव्यात कार्यकर्त्यांना संबोधित करताना पवारांनी भाजपवर देखील टीका केली. आमचं सरकार असताना आम्ही चारा छावण्या सुरू केल्या. मी स्वतः चारा छावणीला भेट द्यायला आलो होतो. मोदी सरकारने कांदा निर्यातीला बंदी घातली, त्यामुळे कांद्याचे दर घसरलेत. काही भागात सोयाबीनचं पीक घेतलं जातं, मात्र सोयाबीनच्या किमती खाली आलेल्या आहेत. उत्पादनाचा खर्च कमी होत नाही, मात्र ज्यांनी पीक पिकवलं त्या पिकाची किंमत कमी होत आहे. मोदी सरकारवर टीका करताना पवारांनी शेतकऱ्यांची सध्या परिस्थिती येथे सांगितलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Baramati.